या मालिकेच्या आजच्या एक ऑक्टोबरच्या जबरदस्त भागामध्ये आता ज्या क्षणाची आपण प्रेक्षकांनो आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण मालिकेमध्ये आलेला आहे. प्रियाला पकडण्यात आलेला आहे रंगे हात, ते सुद्धा आता इकडे सायलीच्या म्हणजे स्वतःच्या तिच्या गाठोड्यासोबत. इतकंच नाही तर प्रियाला पकडणारी बाई ती सुद्धा सापडलेली आहे. ज्या बाईकडे प्रियाला तिच्या आई वडिलांनी विकलेला आहे तो तिचा बाप टेलर, तो सुद्धा पनवेलमध्येच आहे. एक एक करत सगळी कारस्थानं उघडकीला आलेली आहे. प्रिया आता त्या बाईकडे चोरी करून कशी पळून गेली होती, त्या बाईने आता प्रियाला विकत किती घेतलं, कसं घेतलं, प्रिया कशी पळाली, सगळं सगळं आता इकडे या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आजच्या भागामध्ये एक एक रहस्य अशी उलगडणार आहेत जी आतापर्यंत कधीच उलगडली नव्हती. इकडे आता नवरात्रीचा नवमीचा दिवस असतो. अर्जुन आणि सायली छानपैकी तयार होतात आणि आता आशीर्वाद घ्यायला लागतात. कल्पना त्यांना आशीर्वाद देते, सुखी राहा. त्याच वेळेला मग आता प्रतापच्या पाया पडल्यावरती प्रताप सुद्धा आशीर्वाद देत असताना लगेचच अस्मिता म्हणायला लागते, डॅडा त्यांना आशीर्वाद द्या, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, नाही नाही, हा असा आशीर्वाद नाही देणार मी, तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही हवंय ना ते सगळं सगळं मिळू दे असा आशीर्वाद देतो, असं म्हणत प्रताप त्या दोघांना आशीर्वाद द्यायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अस्मिता म्हणते, अरे वा, मी तर सायली तुझी मोठी नणंद आहे ना, माझ्या पाया नाही का पडणार? यावरती मग आता कल्पना म्हणते, वा ग अस्मिता वा, म्हणजे तुला वाटतंय तेव्हा तू मोठी नणंद, तुला वाटतंय तेव्हा तू तिची मैत्रीण, काय नक्की तुझं चाललंय तरी काय? अस्मिता हसायला लागते आणि म्हणायला लागते, मम्मा मी तिची मोठी नणंद पण आहे आणि मैत्रीण पण. अशा गप्पा गोष्टी चालू असताना मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मी जरा बाहेर जाऊन येत आहे. त्यावरती मग कल्पना म्हणते, अरे आज कुठे बाहेर चाललास? यावरती अर्जुन सांगायला लागतो, खरं तर मला माझ्या बायकोला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यासाठी आता इकडे मी चाललेलो आहे, म्हणजे तिला सोन्याचं काहीतरी गिफ्ट देईन. यावरती प्रताप म्हणतो, चला माझी परंपरा कुणीतरी राखून ठेवतंय म्हणायचं तर, आत्तापर्यंत मी माझ्या बायकोला प्रत्येक दसऱ्याच्या दिवशी काही ना काहीतरी गिफ्ट देतच असतो. असं म्हणत असताना अर्जुन आता सायलीला खरं तर गिफ्ट घेण्यासाठी किंवा सोनं घेण्यासाठी चाललेलाच नसतो. त्याला आता खरं तर सायली सायलीच्या ऐवजी प्रियाचा पाठलाग करत सायलीचं गाठोडं त्याला गिफ्ट म्हणून द्यायचं असतं. मग त्याच वेळेला इकडे आपल्याला किल्लेदारांच्या घरामधला सीन दाखवला जातो. सकाळी सकाळी प्रिया आणि अश्विन हे छानपैकी तयार होऊन कॉफी पित असतात आणि त्याच वेळेला अष्टमीची पूजा सगळी घरात चालू असताना मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, प्रतिमा मी जरा सुभेदारांना आमंत्रण देऊन येतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमन म्हणते आमंत्रण? यावरती मग ते सांगतात की अष्टमी नवमीच्या पूजेचं त्यांना आमंत्रण देऊन येतो. यावरती मग आता नागराज म्हणतो, पण दादा आज त्यांना आमंत्रण? यावरती रविराज म्हणतात, हो, कारण माझ्या पडत्या काळामध्ये त्यांनी माझी खूप साथ दिलेली आहे, कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावरती राग ठेवून काय करायचंय मला, असं म्हणत असताना इकडे आता अर्जुन सांगत असतो, हो डाडा, तुझी परंपरा मी आता छानपैकी चालू ठेवणार आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा ही परंपरा अखंडित राहिलीच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि सायली छानपैकी सोन्याची खरेदी करण्याच्या निमित्ताने बाहेर पडलेले असतात. इकडे तोपर्यंत प्रिया आता रविराजांकडे येते आणि बाबा हा शिरा घ्या ना, मी आज शिरा केलेला आहे आणि जर का तुम्हाला आवडला तर संध्याकाळी प्रसादाला सुद्धा आता मी हा शिरा करेन. पण रविराज प्रियाकडे डुंकून सुद्धा पाहत नाही, तिच्याकडे न पाहता तिकडून निघून जातात आणि त्यानंतर प्रिया मात्र मागे आता बघतच बसते आणि उगाचच रडण्याची ॲक्टिंग करायला लागते. इकडे तोपर्यंत बाहेर पडल्यावरती सायली अर्जुनला सांगत असते, तुम्हाला माहिती आहे ना की मला सोनं वगैरे हे फारसं काही आवडत नाही. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तुला कोण म्हटलं की मी तुला सोनं घेण्यासाठी चाललोय म्हणून? मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की आज आपण प्रियाचा पाठलाग करून तिचं गा-, तुझं गाठोडं तिने कुठे ठेवले हे शोधण्यासाठी चाललेलो आहोत. यावरती मग आता सायली म्हणते, तुम्ही दिवस सुद्धा आजचाच निवडलात का? आजचा दिवस निवडायची तुम्हाला काय गरज होती? यावरती अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आजचा दिवस खास आहे, मी आजच्याच दिवसाला आता इकडे प्रियाला एक्सपोज करणार म्हणजे करणार. असं म्हटल्यावरती आता अर्जुन सायलीचं काहीच ऐकत नाही आणि प्रियाला एक्सपोज करण्यासाठी दोघं जण निघून जातात. इकडे तोपर्यंत प्रिया रडत असते. अश्विन बघितलंस ना बाबा माझ्याशी कसे वागतात ते, माझ्याशी असं वागून त्यांना काय भेटतंय तूच सांग ना मला. म्हणजे मी किती प्रयत्न करते आहे चांगलं वागण्याचा, पण कुणीच मला रिस्पॉन्स करत नाहीये, कुणीच मला या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करत नाहीये, काय करू मी अश्विन? यावरती अश्विन म्हणतो, हे बघ त्यांना थोडा त्यांचा वेळ द्यायला हवे की नको, ते आत्तापर्यंत तुझ्यावरती चिडलेले आहेत, मग त्यानंतर त्यांना जरा सावरायला वेळ दे. बरं ते सगळं जाऊ दे, आता मी माझ्या बायकोसाठी दसऱ्याचा काहीतरी छानपैकी दागिना खरेदी करू का, म्हणजे तुझा मूड चांगला होईल असं म्हणत तो आता प्रियाला काहीतरी दागिना खरेदी करूया असं सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायली कारमध्ये बसून निघतात आणि त्यावेळेला सायली अर्जुनला म्हणायला लागते, आपण चाललोय तरी कुठे? यावरती अर्जुन म्हणतो, चल मी तुला सांगतो. इकडे आता अश्विन सांगतो, हे बघ काहीतरी आपण करूया, चल ना एखादा दागिना तुझ्यासाठी घेऊया. यावरती मग आता प्रिया म्हणते, मी तशी मुलगी नाहीये अश्विन की मला दागिने आणि या सगळ्या गोष्टीचा सोस आहे, मला खरंच या सगळ्या गोष्टींचा काही सोस नाहीये. यावरती तो म्हणतो, मला माहिती आहे तू कशी मुलगी आहेस ती, त्याची चिंता तू करू नकोस, मला फक्त इतकंच सांगायचंय की तुझा थोडासा मूड चांगला होईल. यावरती ती म्हणते, ठीक आहे, तशी मला काही दागिन्यांचा सोस नाहीये, पण जर का तू म्हणतो आहेस ना तर आता मला मला या सगळ्यामध्ये तू जर म्हणतोयस तर ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर आता तू मला दागिना घेऊन देऊ शकतोस. आणि प्रिया विचार करते, चला कशा का निमित्ताने होईना माझ्या तिजोरीमध्ये एका सोन्याच्या दागिन्याची भर पडणार. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, आपण रविराज सरांच्या घरी चाललोय किंवा सिनियरच्या घरी चाललोय. यावरती सायली सांगायला लागते, अरे वा बरं झालं, म्हणजे मला प्रतिमा आत्यांना आता इकडे भेटता येईल ना. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे आपण जरी तिकडे चाललो असलो ना तरी प्रतिमा आत्याला भेटायला जाऊ शकत नाही. यावरती सायली म्हणते म्हणजे काय? त्यावरती अर्जुन म्हणतो प्रियाला बिळातून बाहेर काढण्यासाठी हा सगळा प्लॅन आहे. म्हणजे खरं तर प्रियाने आता इकडे तुझ्या गाठोड्यापर्यंत पोहोचावं यासाठी मी हे सगळं केलंय. सायली म्हणते तुम्ही पण काय दिवस निवडलात. इकडे आता सांगत असतो अश्विन, हे बघ मी असा जातो सोनाराच्या दुकानामध्ये आणि तुझ्यासाठी नेकलेस वगैरे किंवा काहीतरी सोन्याचं बुक करतो आणि त्यानंतर येताना ती वस्तू मी घेऊन येईन, तुझ्यासाठी छानपैकी सरप्राईज असेल. असं म्हटल्यावर ती प्रिया खूपच खुश होते आणि अश्विनला सांगत असते, अश्विन तू माझी किती काळजी करतोस, प्रियाला पैसा आणि हे सगळं हे म्हणजेच काळजी असते. इकडे तोपर्यंत महिपत आता अस्वस्थ असतो, काय झालं असेल, त्यांनी मला अजून कॉल का नाही केला, म्हणून तो पाटीलला पुन्हा कॉल करतो आणि काय रे एका बाईचा तुला पत्ता सांगितला तो सुद्धा तुला शोधता आला नाही का? यावरती तो म्हणतो नाही नाही महिपत शेठ, तुमचं काम प-, म्हणजे पूर्ण झालेलंच आहे समजा, म्हणजे मी त्या बाईचा पत्ता शोधलाय, ज्या बाईने आता त्या बबलीला म्हणजेच त्या प्रियाला पकडलं होतं ना, तो आता पत्ता सापडलेला आहे, मी तुम्हाला तो पत्ता पाठवतो, तुम्ही त्या बाईच्या ॲड्रेसवरती जाऊन भेटा. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो भले शाब्बास, लवकर पाठवते मला. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाने प्रियाकडून जी म्हणजे प्रिय ज्या बाईकडून प्रिया पळालेली आहे तो ॲड्रेस सापडल्यावरती महिपत खूपच खुश होतो आणि आता खऱ्या अर्थाने या प्रियाला आपल्याला नाचवता येईल हे त्याला समजतं. मग त्यानंतर इकडे तोपर्यंत जेव्हा महिपत बोलत असतो फोनवरती पाटील हवालदारांच्या सोबत, त्याच वेळेला इकडे आता नागराज त्याला कंटिन्युअसली कॉल करतोय. नागराजचा कॉल महिपत बघतो, पण ह्याला पण आत्ताच कॉल करायचा आहे का असं म्हणत तो त्या पाटील हवालदारासोबत महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेत असतो. इकडे प्रिया आपल्या रूममध्ये असते, काय करू काय करू म्हणजे आता मला खरंच कळत नाहीये की त्या गाठोड्याचं करायचंय तरी काय. आणि त्याच वेळेला अर्जुनचा तिला कॉल येतो. अर्जुनचा कॉल आल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते आणि गडबडलेली प्रिया विचार करते, हा अर्जुन मला का कॉल करत असेल, का कॉल करत असेल, ह्याला काही कळलं असेल का, याचा कॉल उचलू की नको उचलू, पण याचा जर का कॉल उचलला नाही आणि याला संशय आला तर नाही नाही मला ह्याचा कॉल कोणत्याही परिस्थितीमध्ये उचलायलाच पाहिजे, बघूया काय बोलतोय ते. असं म्हणत प्रिया आता कॉल उचलते आणि हॅलो, यावरती अर्जुन म्हणतो तू सायलीचं गाठोडं कुठे लपवून ठेवलेलं आहेस ती गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया विचार करते, अच्छा म्हणजे ह्याला खरंच माहिती आहे का आणि ह्यानेच माझं तिथलं गाठोडं गायब केलंय का, नाही नाही खूप मोठी गडबड होईल, मला आता महिपतकडे माझं असलेलं गाठोडं पहिलं सेव्ह केलं पाहिजे. म्हणजे अर्जुनला कळलंय का की गाठोडं महिपतकडे आहे, काय करू काय करू हे काही तिला कळत नसतं. बरं हे सगळं होत असताना इकडे आता नागराज येतो महिपतकडे, काय महिपत शेठ अहो तुम्हाला किती आणि किती कॉल केले, यावर महिपत म्हणतो नाही रे मी नाही बघितला, महिपत खोटंच बोलतो. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो नागराज की अरे काय असं करतोयस, मी तुला काय बोलतोय, तुला पत्ता सापडला का? यावरती महिपत म्हणतो आत्ताच मला त्या बाईचा ॲड्रेस सापडलेला आहे चला आपण तिच्याकडे जाऊया आणि या प्रियाची बबलीची काय माहिती आहे ती सगळी घेऊया. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, चल लवकर, ही प्रियाने अति झाले तिचं, तुला माहिती आहे का तिने आज काय केलं, माझी कॉलर पकडायला सुद्धा कमी नाही केलेलं आहे आणि म्हणून म्हणून आता मला असं वाटतंय की ह्या प्रियाला लवकरात लवकर धडा शिकवणं ही गोष्ट गरजेची आहे. असं म्हटल्यावर ती दोघं जण त्या आता बाईकडे जायला निघतात. इकडे अर्जुन आणि सायली बाहेर थांबतात आणि सायली म्हणते, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ती येईल का? अर्जुन म्हणतो, येईल म्हणजे माझा फोन गेल्यावर ती शंभर टक्के ती घाबरलेली आहे आणि बघ आता ती येईल की नाही. प्रिया विचार करते, नाही नाही, महिपतकडचं गाठोडं मी हलवते, कारण कारण या सगळ्यामध्ये जर का अर्जुनला महिपतकडचं गाठोडं सापडलं तर माझे तीन तेरा वाजतील आणि आता या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकेन, ते काही नाहीये. महिपतच्या घरी जाऊन मला रिस्क घेऊन ते गाठोडं काढायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, असं म्हणत प्रिया तिकडून निघते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण पाहत असतात प्रिया निघालेली आहे. मग डिस्टन्स ठेवून किंवा प्रियाला दिसणार नाही अशा अंतरावरती मग आता ताबडतोब ते प्रियाचा पाठलाग करतात. प्रिया आता महिपतच्या घराच्या दिशेने चाललेली असते आणि तोपर्यंत महिपत त्या बाईकडे आलेला असतो. ज्या वेळेला महिपत त्या बाईकडे येतो आणि त्या बाईकडे आल्यावरती तो आता म्हणतो, नागराज शेठ आपली लॉटरी लागलेली आहे, हीच त्या बाईचं घर जे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगण्यात येतो नागराज की चला चला आपण निघूया आतमध्ये. म्हणजे ती बाई आता नक्की काय करते हे तरी आपल्याला समजेल, म्हणजे तिच्याकडे आपल्याला प्रियाची माहिती काढता येईल. मग त्यानंतर इकडे आता महिपत येतो आणि तो सांगायला लागतो, आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, तुम्ही एक गोष्ट सांगाल का, म्हणजे आता ह्या मुलीला तुम्ही ओळखता का? आणि तो प्रियाचा उर्फ बबलीचा फोटो दाखवतो. ज्या वेळेला प्रिया उर्फ बबली यांचा फोटो दाखवला जातो त्यावेळेला ती बाई थोडीशी गडबडते, कोण ही मुलगी? यावरती आता इकडे ती बाई म्हणते, ती बाई थोडीशी ततपप करायला लागते. महिपत म्हणतो, खरं खरं सांगा, या मुलीला तुम्ही ओळखता का? कोण आहे ही मुलगी? कुठून आणलीत तुम्ही ही मुलगी? तुम्हाला कशी सापडली? प्रश्नांची सरबत्ती झाल्यावरती ती बाई पोपटासारखी बोलायला लागते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली यांना धक्का बसतो त्यावेळेला ज्या वेळेला आता इकडे महिपतच्या घराच्या दिशेने प्रिया चाललेली असते. अर्जुन विचार करतो, काय चाललंय हे, म्हणजे महिपतच्या घरी ही का गेलेली आहे? खरंच काही कळत नाहीये की महिपत आणि हिचा काय संबंध. ही महिपतच्या आता मात्र इकडे का चालले? सायलीचं गाठोडं आणि महिपतचं घर या दोघांचा तिळमात्र काही संबंध असण्याची बिलकुल शक्यताच नाहीये. असा विचार करत असताना इकडे आता महिपत म्हणतो, बोला सांगा लवकर काय येते, म्हणजे आता तुम्ही त्या मुलीला कुठून उचललीत, काय केलं? यावर ती म्हणते, नाही नाही, मी तिला कुठून उचलली बिचलली नाही, तिच्याच आई वडिलांनी तिला माझ्याकडे विकली म्हटलं तरी चालेल. यावर महिपत म्हणतो, विकली म्हणजे काय? त्यावरती ती बाई सांगायला लागते, अहो म्हणजे हिच्या आई वडिलांच्या पाच पोरी, हे पाचवं पोरगी, त्यामुळे बाप माझ्याकडे आला, हिला ठेवा.
हिला तुमच्याकडे ठेवा, मला माझ्या ह्या पोरींना सांभाळणं कठीण जातंय आणि त्यामुळे त्यामुळे ती पोरगी माझ्याकडे राहिली आणि बापाला मी स्वतः मी स्वतः टेलरिंगचा धंदा टाकून दिला आणि त्याच टेलरिंगच्या धंद्यावरती बाकीच्या चार पोरी आणि आता त्यांनी त्याचं आयुष्य काढलं. असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो आहे कुठे तिचा बाप? यावरती ती सांगते हे काय पनवेलमध्येच इकडे आता जे मोठं मंदिर आहे गावदेवीचं त्या मंदिराच्या मागेच कुठेतरी तो राहतो, म्हणजे मीच त्याला हा धंदा काढून दिला आणि तोच टेलरिंगचा धंदा करत तो बसलाय. यावरती मग महिपत म्हणतो मग ही मुलगी हिचं नाव काय, ही प्रिया? यावरती ती म्हणते मला कोण प्रिया बिया माहीत नाहीये, म्हणजे हिचं नाव बबली आहे. आणि त्यावरती महिपत म्हणतो मग हिचं पुढे काय झालं? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते ती बाई, काय म्हणजे इतकी हरामी पोरगी निघाली ना, माझ्याच घरामध्ये चोरी केली ना तिने, म्हणजे दोन दिवस तिला अशी झोडली ना, केकटत बसली होती पोरगी आणि मग त्यानंतर गेली कुठे पळून, कोण हिला शोधणार आहे, म्हणजे हिचं काय चाललंय कशाला मी बघू. असं म्हटल्यावर ती मग आता नागराज म्हणाला तो बघितलंच महिपत, ज्या ताटात खाल्लंय ना त्याच ताटात तिने आता छेद करून ठेवलेलं आहे असं आता तो म्हणायला लागतो. तोपर्यंत प्रिया आता महिपतच्या दिशेने येते, महिपतच्या घराच्या दिशेने येते आणि विचार करते महिपत शिकरेची गाडी तर मला दिसत नाहीये, म्हणजे आता महिपत शिकरे घरात नाहीये. इकडे तोपर्यंत सायली अर्जुन ज्या वेळेला पाठलाग करत असतात त्यावेळेला त्यावेळेला मग आता लगेचच सायली अर्जुन सांगायला लागतात, म्हणजे सायली अर्जुनला म्हणायला लागते हे काय, ही अशी लपत छपत का महिपतच्या घरात शिरते, म्हणजे ही डायरेक्ट का नाही शिरत आहे? नाही नाही अर्जुन सर, माझ्या गाठोड्याचा आणि या सगळ्याचा काय संबंध असू शकतो? प्रिया लपत छपत शिरते या गोष्टीचं या दोघांना जरा जास्त आश्चर्य वाटतं, कारण महिपतच्या घरी जर काहीच नेहमीच येणं जाणं आहे तर हिने आता या सगळ्यामध्ये का बरं लपत छपत जायची गरज पडली होती असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ते तिचा पाठलाग करत लपून बसलेले असतात. प्रिया आता विचार करते ह्या सिक्युरिटी गार्डला चकवा देऊन मागच्या साईडने जाते, महिपतची गाडी नाहीये, महिपत घरात नाहीये, त्याच्याच ड्रॉवरमध्ये आता माझं गाठोडं असेल, मग त्याच्या रूमचा दरवाजा किंवा खिडकी ही बॅक साईडला आहे तर मला बॅक साईडला जाऊन हे करायला पाहिजे. सिक्युरिटी गार्ड फ्रंट साईडला असतो आणि बॅक साईडला ती जायला निघते. इकडे तोपर्यंत ती बाई सांगते मोठी हरामी पोरगी होती हो, म्हणजे ज्या घरात राहिली तिथे चोरी केली आणि अशी तिला बदड बदड बदडली ना, केकटत केक दोन दिवस रडत होती. त्यावरती आता इकडे सिक्युरिटी गार्ड पुढच्या साईडला असतो, म्हणजे प्रिया ही हरामी आहे हे लहानपणापासूनच असतं हे आता महिपत आणि नागराजला कळतं. आणि त्यानंतर मग आता दोघांच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो की प्रियाचे खरे आईवडील कुठे आहेत त्यांना शोधून काढायचं. इकडे आता सायली सांगायला लागते अहो ही तर लपून छपून गेली. अर्जुन म्हणतो हो मग मला सुद्धा लपत छपत जायला पाहिजे. सायली म्हणते नाही तुम्ही आज जाऊ नका, हे रिस्की आहे असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो नाही काही झालं तरी सुद्धा मला ही रिस्क घ्यावीच लागणार आहे. यावरती मग आता ती सांगते, सायली सांगते आणि महिपत आला तर अर्जुन म्हणतो तू मला इन्फॉर्म कर. इकडे तोपर्यंत ही सगळी माहिती घेतल्यावरती मग आता महिपत आणि आता नागराज यांना एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो आणि ते दोघं जण आता टेलरला त्या म्हणजेच प्रियाच्या बापाला शोधायला निघतात. तोपर्यंत आता इकडे अर्जुन आतमध्ये निघाल्यावरती सायली त्याला थांबवत असते आणि तो ती सांगते की मी तुम्हाला कॉल करेन, म्हणजे जर का महिपत शिकरे इकडे आला तर. अर्जुन म्हणतो नाही नाही कॉल नाही, मी फोन सायलेंटवरती ठेवलाय आणि व्हायब्रेशन सुद्धा मला कळणार नाही. तू एक काम करायचं, मी ज्या वेळेला वरती जाईन त्यावेळेला मग जर का महिपत आला तर तू मला आता हॉर्न द्यायचा आहेस. असं म्हटल्यावरती सायली सांगते ठीक आहे मी हॉर्न देईन. अर्जुन वरती जातो पण तोपर्यंत प्रियाने तिचं गाठोडं शोधून घेतलेलं असतं आणि त्याच वेळेला नेमकी महिपतची गाडी येते. सायली हॉर्न देते, अर्जुन पटकन खाली येतो पण अजूनही अजूनही या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया प्रिया मात्र आता अजूनही आलेली नसते. पण ज्या वेळेला महिपतची गाडी आतमध्ये शिरते त्यावेळेला प्रिया येते आणि तिच्या हातात गाठोडं असतं. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो हे काय, ती आता गाठोडं घेऊनच तर आलेली आहे, आपल्याला तिचा पाठलाग करायला पाहिजे, शंभर टक्के हे गाठोडं तुझंच असणार आहे. असं म्हणत ते दोघं जण प्रियाचा पाठलाग करायला लागतात. प्रिया त्यांना चकवा देत देत आता तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न जरी करत असली तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया अडकलेली आहे. तिला आता अर्जुन आणि सायली यांनी रंगे हात पकडलेली आहे. प्रियाला रंगे हात पकडून आता तिच्या गाडीचा पाठलाग करत करत त्यांनी आता तिच्यापर्यंत पोहोचलेत. प्रिया विचार करते अरे बापरे, हा अर्जुन का माझा पाठलाग करतोय? आणि आता अर्जुन पाठलाग करतोय म्हटल्यावरती ती आता गाडी अधिकच फास्ट चालवायला लागते. गाडी फास्ट चालवत असताना प्रिया आता पूर्णपणे पकडली जाते. अर्जुन सायली तिला आता थांबवतात. तिला थांबवल्यावरती मग आता तिची गाडीला आपली गाडी क्रॉस करतात आणि प्रियाला कारमधून उतरण्याशिवाय कोणताही पर्याय राहत नाही. प्रिया कारमधून खाली उतरते. अर्जुन सायली तिला दोन्ही साईडने पकडतात आणि त्यानंतर प्रियाच्या हातातलं गाठोडं आता अर्जुन सायली हिसकावून घेणार. पण हे गाठोडं आहे ते म्हणजे प्रियाचं आणि आता ते सायलीचं म्हणून अर्जुन समजणार का आणि सगळा गोंधळ होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.